तुळशी माहात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री गणेशा गौरीच्या नंदना, सिद्धिबुद्धीच्या दाता पूर्ण. आधी वंदवा गजवदना, मंगलमूर्ती मोरया. मन नमो शारदा सुंदरी, बसुनी आली हंसावरी. येणे वळली माझी वैखरी, कवित्वालागी. मग नमू जगद्गुरु माऊली, त्याने मज कृपा केली. काय माझी शीतळ झाली, आले हृदयी विज्ञान. मग नमू व्यासादिक जाण, जे 14 विद्येचे निधान. त्यासी केले नमन दोन्ही कर जोडुनी. व्यास सांगे जनमेजयालागुनी, कथा एक पुण्य पावन. तुळशी देवतेचे आख्यान, एकचित्ते श्रवण करावे. तुळशी वृंदावन जयाच्या द्वारी, धन्य धन्य तो प्राणी संसारी. जयाचे पुण्य नाही सरी, एके राया नित्य जो तुळशी नमस्कारी. त्याची देखुनी यम पडे दुरी, विष्णुदूत आदर करी तया प्राणियासी. जे प्राणी तुळशी पूजा करती, तुळशी संगे घडे श्रीहरीची भक्ती. हे वार्ता आहे निश्चिती, असत्य न म्हणावे. तुळशी देवीचे मंजेरी, अर्पियली श्रीकृष्णाच्या शिरी. अर्पियली श्रीकृष्णाच्या शिरी, धन्य धन्य तो प्राणी संसारी. ऐसे वंदे व्यास ऋषी. तुळशीपत्रे घालिता कानी, तयाच्या पातकाचे होय धुनी. तो माझा भक्त म्हणे शार्ङ्गपाणी, मज आवडी तयासी. तुळशी वृंदावनाचिया मूर्तिका, जो कपाळी लावीन तिलका. तो भक्त माझा निका म्हणे श्रीकृष्ण. जे तुळशी माळा प्राणी घालती गळा, ती मी स्वरूप सावळा आहे तेथे. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव तुळशीस, आतुरती सावकाश. तुळशी पूजे नित्य करी तुळशी पूजन, स्मरणे संतोष पावे श्रीकृष्ण. जेथे होय सुख संपन्न, धन्य धन्य भक्त माझा. हुकाची तुळस पूजिती, यातना तुटती. बळे घेऊनी जाती विष्णुदूत वैकुंठी. जयासी जाणे वैकुंठासी, वैकुंठ आहे तुळशीपाशी. मनी विश्वासी तुळशी पूजन करावे. तुळशी घालिती उदक, त्या प्राणियासी कैचे दुःख. सदा सर्व काळ पावती सुख तुळशी पूजेने. जो करी तुळशी पूजन, भक्त भावे गरुडध्वजा. कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा, अति प्रीती होय. तुळशी वृंदावन ज्याच्या अंगणी, प्रातःकाळी दर्शन घडे नित्यनेमी. त्याच्या पातकाचे होय धुनी, तो पुण्य प्राणी जाणावा. हुकाचे घातिली तुळशीसी पाणी, यमदूत सांगती यमा लागुनी. बळे विष्णुदूत नेती वैकुंठा लागुनी त्या प्राणियासी. कुंभीपाक पडिला ओझ, प्राणियासी नाही दोष. बळे नेती विष्णुदास आम्हापासुनी. जे ऐकिती तुळशीचे महिमान, तयापाशी अक्षयी नारायण. सांगे जनमेजयालागून एक राया, धूप दीप नैवेद्य आरती. जे तुळशी नित्य करीती, प्राणिया पुनरुत्ती नाही कल्पाती जाणपा.
तुळशीच्या काष्ठेची करून स्मरणी रामनाम स्मरत नित्यनेमासी तो दरिद्री न होय प्राणी निश्चयेसी. जे तुळशीपाशी सारविती नित्य धूपदीप उजळीती तया घरची न सरे संपत्ती ते केवळ भक्त माझे. जे तुळशीस विनविती मनोभावे सेवा करती जवळी बैसुनी प्रार्थिती ते प्राणसखे माझे. उद्धव म्हणे शार्ङ्गधर ऋषी पूजेने उतरे पारू जे तुळशी न पूजिती अवधारू काय विचारू तयाचा. उद्धवासी म्हणे शार्ङ्गपाणी जे तुळशीची निंदा करती प्राणी अधोगती त्यालागुणी ते कोडे वेडे होती. जो प्राणी तुळशीचे मोडितो आडे त्या प्राणियाचे तोंड काळे सदा प्राणी तो तळमळे भाग्य नाही तयासी. जे प्राणी मोडती तुळशी वृंदावन यम सांगे दूतालागून कुंभीपाक टाक घेऊन सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे श्रीपती पुरुषासी सांगितली गती आता स्त्रीची कैसे रीती सांगावी स्वामिया. उद्धवासी सांगे नारायण ही कथा ऐक एकचित्त करून तुळशी देवीचे आख्यान यथा निर्गुती ऐकिपा. ज्या नारी तुळशी पूजन करती त्या सदा सौभाग्यवती होती पुत्र पौत्र संपत्ती होय तुळशी पूजे. तुळशीपाशी चैतन्य वनमाळी भक्तासी सांभाळी चंद्रमौळी. ज्या नारी भाव धरुनी प्रातःकाळी तुळशीस पूजिती ज्या तुळशी पूजा चुकती पुढील जन्मी सौभाग्य न पावती. हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवा लागुनिया. ज्या नारी करती तुळशीजवळ नित्य त्यासी माझे ध्यान म्या ठाव दिधला तया लागून वैकुंठासी राहावया. वैकुंठलोकाची तुळशी सत्य मृत्युलोकासी पातकी उद्धरावयासी म्या आणिले निश्चयेसी. मृत्युलोकाचे जन महाभिमानी न ओळखती तुळशी लागुनी म्हणून यम करती जाचणी तया प्राणियाची. तुळशी मंदिरी मनोहर येथे मी वसे साचार दुसरा नाही विचार सत्य जाण गा उद्धवा. तुळशी वणीचे झाड म्हणती ते झाड नव्हे विष्णुमूर्ती आपणसाचे ऋषीप्रीती शुक ऐसे सांगतसे. जो तुळशी पूजी नित्यकाळी मी त्याचे बालक तो माझा माऊली तळहाताची साऊली म्या केली त्यावरी. तो जरी माझा आत्मसखा आणि मी तयाचा पाठीराखा तो मज प्राणाहून अधिक निखा. तुळशीपूजेने भावे तुळशी प्रदक्षिणा करीती जे माझे भक्त सखे निश्चेती उद्धवा जे मज अतिप्रीती आवडती मी त्यांचा अंकित. जो करी तुळशीपूजन तो जो माझा चित्तचैतन्य उद्धव मी त्याचा सज्जन सत्य सत्य जाण पा.
तुळशीची आणि माझी प्रीती. तुळशीपूजन ज्या नारी करिती. चिरंजीव तयाची संतती. अखंड सौभाग्य तयासी. अभय दोन्ही. जे हरिकथा करती याची नेमी. त्याची चुकेल यमचाचणी. ते होती वैकुंठवासी. तुळशी जे करती प्रदक्षिणा. त्याच्या चुकती यमयातना. बळे नेती वैकुंठ भुवना. त्या प्राणियासी. तुळशी घालिती लोटांगण. जे माझे प्रेमळ भक्त जाण. कृष्णा म्हणे इच्छा भक्तिवरून. उद्धरती प्राणी. जे प्राणी तुळशीचे करिती लग्न. त्याचे नुसतेच जन्ममरण. जे जाती वैकुंठा लागून. ते असत्य न म्हणावे. व्यास सांगे जनमेजयाप्रती. जे करती तुळशीची भक्ती. तयाची नाही जन्म मरण अति. चिरंजीव ते जाणावे. स्त्री पुरुष दोघे जण. करती तुळशीपूजन. एकचित्ते करून. त्यांचे फिटे वांझपण. सांगे वेदव्यास ऋषी. जे प्राणी तुळशीस घालिती दंडवत. ते माझे भक्त जाण गा सत्य. त्याचे माझे एक चित्त. म्हणे हृषीकेशी. तुळशीस बोले जो नीच वचन. तो माझा वैरी प्रत्यक्ष जाण. त्याच्या हृदयी ध्याये करीन चूर्ण. सत्य जाण उद्धवा. उणे बोले जो तुळशीस. त्याचा मी करीन निर्वंश. श्रीकृष्ण म्हणे उद्धवास. असत्य नव्हे कदाकाळी. मजसी बोलती ता. त्यासी मज नाही चिंता. तुळशी बोलती अन्यथा. ते पावती महापातक. जो करी तुळशीची पूजा. तो प्रीतीचा भक्त माझा. वैकुंठा ठायी जाया दुजा मार्ग नसे जाणापा. तुळशी नाव उच्चारी निशिदिनी. तो भक्त माझा शिरोमणी. त्याचिया सत्वाची खाणी. उद्धरिल आहे जेणे षोडशोपचारे पूजा केली. ऐसे म्हणे कृष्ण माऊली. लडिवाळपणे आत्म बोलली. उद्धवाप्रती बोलतसे. उद्धव म्हणे देवा श्रीपती. दोन्ही कर जोडुनी करी विनंती. बरी सांगितली गती. पापीचिया तुळशी कथा ऐक कानी. कृष्णा म्हणे त्या लागुनी. ठाव केला वैकुंठ भवनी. त्या प्राणियासी. फुकाचे घडे तुळशीपूजन. त्यासी प्रसन्न मी नारायण. हे देवा तुझे गुप्त देणे. म्हणती उद्धवा. त्रैलोक्य असे तुळशीजवळ. 88 सहस्र ऋषीचा मेळ. साधुसंतासहित गोपाळ. ऋषी तुळशी सान्निध्य. जे तुळशी न पूजिती. अज्ञाने अभिमान मानिती. जे मज न ओळखती. त्याची नरकप्राप्ती जाणपा. साक्षात वैकुंठपाळ तयासी. नाही लटकी वटवट कैसी. जे नाही म्हणती तुळशीसी. ते मजसी नेणती. उद्धवा तू माझा भक्त आवडता भक्त. त्याहून विशेष सांगता वृत्तांत. जो जाणे तुळशी भावार्थ. तो मला अत्यंत प्रियकर. मी निर्गुण निराकार. मज कैची रे आकारू मी जाहलो साकारू भक्तालागी. मज कैचे हे शिखा सूत्र मज नाही कुळगोत्र. मज कैचे इष्टमित्र निष्कलंक मी असे. जैसी दोन प्रहराची सावली तैसी माया मज माझी माऊली. ही खूण सांगितली उद्धव तुज. कल्पवृक्षाची छाया जेथे होय प्राप्ती पावलिया कैसी भक्ती माझी माझिया जाण गा उद्धवा. मज भक्तीचे गोविले तयाच्या घरी मी दासत्व केले. धर्माघरी उष्टी काढिले भक्ताचिया लागी. उद्धवा तो माझा भक्तासारखा आणि मी त्याचा पाठीराखा सर्वाठायी नेटका. धर्माने बांधिलिया नित्य भक्त धर्म त्याच्या घरी. तो माझा जाण सहकारी मी त्याचा जाण कैवारी. ऐक गा उद्धवा. उद्धव कृष्णासी काय म्हणे माझी विनंती स्वामी ऐकणे. एक असे स्वामीचे पुसणे ते सांगावे देवा. कवने ठायी स्वामीचे ठिकाण ते सांगावे आम्हा लागून. मी पुसतो बालक अज्ञान सांगिजे स्वामी. उद्धव ऐके सावधान सांगतो माझे ठिकाण. ज्याचे होय समाधान तुझिया मना. एक ठिकाण भक्ताचे हृदयी कमळी दुसरे ठिकाण तुळशीजवळी तिसरे ठिकाण संतांच्या मेळी सत्य जाण उद्धवा. कृष्णमुखीची ऐकुनी वार्ता उद्धवे चरणी ठेविता माथा. धन्य धन्य तू गोपीनाथा मज सज्ञानाथवा केले. उद्धवासी सांगे नारायण संत माझ्या चित्ती चैतन्य. माझे सुखदुःख त्याविण कोण जाणे. संत माझे गुरु मी संताचा चेला. संताचा भाव मी भुकेला त्याने माझ्या नामाचा विस्तार केला. नाही तरी मजला कोण जाण. वैकुंठलोकीची तुळशी सती आणिती मृत्युलोकासी. तुळशी नाम सांगे तया तेच नाव माझे. उद्धवासी सांगे नारायण जरी तू माझा भक्तजन. ऐके हे तुळशीचे आख्यान विस्तरुनी सांगितले. ही कथा करिता जे श्रवण त्याचे चुकले जन्ममरण. जे जिवंत पावती वैकुंठ भवन सत्य जाण उद्धवा. उद्धवा म्हणे घननीळा तुझी न कळे भावलीला. तुळशी पूजा सांगितली सकळा यथा निर्गुती. म्हणे नामा विष्णुदास ही कथा ऐकती सावकाश. येणे होय पापनाश नासती ब्रह्महत्या. हे तुळशीचे आख्यान रसाळ आहे निरूपण. संत विश्राम मुनिजन सादरे परिसिजे. इति श्री सुरसभरित तुळशी माहात्म्य समाप्त. श्री राधाकृष्ण अर्पणाय. श्री लक्ष्मीनारायणाय. शुभम भवतु.